नमस्कार, मी डॉक्टर स्मिता तरटे. आपण पाहत आहात Shrigonda all Maharashtra news. जर आपण चॅनेलला नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करून पुढे पाठवा. आत्ताची बातमी. दोन हजार चोवीस अनुराधाताई नागवडे या ग्रुपवरती आठ दिवसापूर्वी श्रीयुत काटे आणि कातोरे यांनी अनिल तुपे यांच्या बातमीला कमेंट टाकली होती. टाकलेल्या कमेंटवरती काटे आणि कातोरे यांनी दिलगिरी व्यक्त केली. त्यांनी दिलगिरी व्यक्त केल्याने पत्रकार संघाने दिलेले निवेदन मागे घेण्याचा निर्णय अध्यक्ष आणि सभासदांच्या उपस्थितीत घेतला आहे. या सर्व घडामोडीसाठी श्रीयुत आदेशशेठ नागवडे यांनी प्रयत्न केले. त्यांच्या शब्दाला सर्व पत्रकारांनी मान दिला. यावेळी माधव बनसोडे, येवले, अमोल झेंडे, अमर घोडके, शफीक हवालदार, किशोर मचे, अनिल तुपे, नितीन रोही आणि भीमराव उल्हारे हे उपस्थित होते.